मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे एकोणीस ऑगस्ट ची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज पहा सविस्तर. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाने घेतला मोठा निर्णय. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. काय आहे ब्रेकिंग न्यूज? कर्मचाऱ्याच्या दृष्टीने ब्रेकिंग न्यूज लाभदायक आहे का नाही? पेन्शनधारक व कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्पष्टीकरण आवश्यक व हमखास पहा. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे सविस्तर स्पष्टीकरण अतिशय सोप्या भाषेत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डेडलाईन देण्यात आली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन युपीएस युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार नवीन युनिफाईड योजनाचा विकल्प देण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदत आता वाढवण्यात आली आहे आणि सदर मुदत मध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत युनिफाईड पेन्शन योजनाचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एनपीएस अथवा युपीएस यापैकी एक पर्याय पेन्शनधारकांना आणि कर्मचाऱ्यांना निवडण्यास वाव आहे आणि निवडो निवडावा लागणार आहे आणि जो विकल्प निवडेल तो महत्त्वाचा पाहिजे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी त्यांच्या मागणीनुसार वाढवण्यात आली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्र सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करावयाचा आहे. तर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने एनपीएस पेक्षा सदर युनिफाईड पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना फायद्याची आहे आणि युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये एक हक्काची पन्नास टक्के वेतन मिळणार आहे आणि ही बाजार भावावर आधारित नाही, तर एनपीएस ही बाजारावर आधारित असल्यामुळे शक्यतो कर्मचाऱ्यांनी युपीएस पेन्शन च्या संदर्भात युनिफाईड पेन्शन योजनाची निवड करावी. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.